नमस्ते, मी देवानंद दिनकर वायकर पंचनामा न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज म्हावशी गावातील हद्दीमध्ये असणाऱ्या खंडूआई देवीच्या मंदिराच्या परिसरामध्ये जे काही आता दारूचे हॉटेल होत आहेत अनधिकृत, त्यामुळे त्याच्या विरोधात आज म्हावशी ग्रामपंचायतीतील सर्व नागरिकांनी व ग्रामस्थांनी मिळून तहसीलदार साहेबांना आता निवेदन देत आहेत. पाहूया सविस्तर माहिती.
तुकाराम किसन पवार, राहणार गुजरवाडी, गुजरवाडी म्हावशी. हे ग्रामदैवत आहे खंडोआई, समजोआई, शिवलिंग, बाळसिद्धेश्वर. तर तिथे एक बाहेरचा माणूस आलेला आहे, हे हॉटेल टाकलेलं आहे. तर तिथे त्याची बार किंवा हे करण्याची जे जे हे आहे तो जाणगावा करतोय प्रत्येक गोष्टीसाठी, तो काही हटत नाही. त्याच्याबद्दल आम्ही आज तहसील कार्यामध्ये येऊन म्हावशी गुजरवाडीच्या लोकांनी प्रस्ताव दिलेला आहे, दखल घ्यावी. असं म्हावशी गुजरवाड नाही घेतलं तर त्याचा पुढचा प्रश्न वेगळा होईल. मग असं सगळ्या लोकांनी आम्ही सांगितलेलं आहे, लेखी स्वरूपाचा अर्ज दिलेला आहे.
आज म्हावशी ग्रामस्थांच्या वतीनं माननीय तहसीलदार साहेब यांना आम्ही निवेदनाद्वारे सूचित केलं आहे की बा अनेक वेळा ज्या मंडळींना जे बार उभं करतात त्या बार करणाऱ्या मंडळींना संबंधित असणाऱ्या त्या हातीत दाडोली ग्रामपंचायतीच्या हातीत असणारी ग्रामपंचायत त्यांना बोलवून सुद्धा सरपंच असू दे, त्यांच्या ग्रामसेवक असू दे, त्यांना अनेक वेळा सूचना दिल्या आहेत की बाबा हे बारचं परमिशन तुम्ही देऊ नका. आणि दिलं, कारण ते आमचं मंदिर आहे ते 10 मीटरच्या अंतरावर आहे. पलीकडं ग्रामपंचायत दाडोली लागते आणि अलीकडच्या बाजूला आमची देवीचं मावशीचं खंडोबाई देवीचं मंदिर लागतं. अनेक वेळा तुम्हाला तोंडी सूचना देऊन सुद्धा, तोंडी देताना आम्ही लेखीसुद्धा सूचना त्या मंडळाने देण्यात आणि ह्याच्या अगोदर आम्ही संबंधित तहसीलदार प्रांत यांना सुद्धा निवेदन सूचित केलं होतं की बारचा परवाना देताना लोकांच्या भावना लक्षात घ्या. आणि लोकांच्या भावना न लक्षात घेतल्यामुळं आज उद्रेक झाला आहे. आज शेवटची स्टेप आहे आणि हे शेवटच्या स्टेपवर येण्याचं ग्रामस्थांचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे जे प्रशासनाला आम्ही सूचित केलं होतं त्यातली कुठलीही गोष्ट संबंधित दाडोली ग्रामपंचायत असू दे किंवा संबंधित त्या ह्याचं खात्याचं कर्मचारी असू दे, त्या संबंधित साहेबांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. आणि न दखल घेतलेल्याचा आज खरोखर ह्या लोकांच्या उद्रेकातनं आज हे शेवटचं निवेदन आहे. हे सूचित आम्ही करतो की शेवटचं निवेदन आहे. नंतरच्या काळामध्ये आम्ही निवेदन न देता त्या हॉटेलवर हातोडा चालवायसुद्धा आम्ही कमी करणार नाही. आणि जर ह्याच्यामध्ये हातोडा नाही चालला तर संबंधित आम्ही ग्रामस्थ मिळून सर्व सदर असणारं हॉटेल आणि त्या पाठीमागं असणारी सगळी यंत्रणा ही मोडीत काढणार आणि मोडीत काढल्यानंतर जी जबाबदारी येईल ते आम्ही सामुदायिकरित्या स्वीकारायची आमची तेवढी तयारी आहे. म्हणून प्रशासनानं हे जागृतीनं जर काम नाही केलं आणि हे सगळं बंद नाही केलं तर भविष्यात हे चालणारं बार, भविष्यात चालणारा हे मटनचा व्यवसाय हा पूर्णपणे ग्रामस्थ हातात घेऊन ते पाडल्याशिवाय राहणार नाही, एवढं आज ह्या माध्यमातून मी सूचित करतो. आणि संबंधित ज्यांनी हा ठराव दिला, संबंधित ज्या कर्मचाऱ्यांनी किंवा ज्या यांनी ग्रामपंचायतीने हे कारवाई केली, ह्या सगळ्यांचा, ह्या शासनाचा मी आज ह्या निवेदनाद्वारे निषेध करतो म्हावशी ग्रामस्थ, गुजरवाडी ग्रामस्थांच्या वतीनं. आणि ह्याचा उद्रेक होणे एवढी शासनाने दक्षता घ्यावी, एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे पहा, म्हावशी गावाच्या हद्दीवर डोंगरावर एक आमची खंडोई देवी आणि समजाई देवीचे ग्रामदैवत आहे. या ठिकाणी एक नवीन बांधकाम सुरू होत आहे आणि त्या ठिकाणी हॉटेल आणि बिअर बारची व्यवस्था करण्यात आलेली आहे असं वाटतंय, म्हणून आमचा आज गावचा उद्रेक होत आहे. ती ग्रामदैवत आमचं आहे, ते पंचक्रोशीचं ग्रामदैवत आहे आणि ती नवसाला पावणारी देवी आहे. आज त्या ठिकाणी महत्त्व महत्त्व त्याचं देवीचं राहिलं पाहिजे. त्या ठिकाणी बिअर बारसारखा अनधिकृत काय होऊ नये म्हणून सामोपचारानं ग्रामस्थ सगळी प्रशासनाला सहकार्य करतात. कोणी कायदा हातात घेत नाही, पण प्रशासनाला आमची एवढीच विनंती आहे की या देवीच्या ठिकाणी, ही देवी नवसाला पावणार आहे, पंचक्रोशीत ती या ठिकाणी मोठी यात्रा भरती, मग दर मंगळवारी फार मोठी लोकांची गर्दी असते आणि या ठिकाणी आज जवळजवळ 1 कोटीच्या दरम्यान मंदिर बी झालेलं आहे. मग या ठिकाणी कोणत्याही गोष्टीचं वाईट कृत्य होणार किंवा बिअर बारसारखं किंवा असं हॉटेलिंगसारखं व्यवसाय होऊ नये, कारण भविष्यात त्या ठिकाणी मग त्या देवाचं पावित्र्य राहणार नाही. मग अशा ठिकाणी बिअर बार किंवा हे होऊ नये म्हणून आमचा ग्रामस्थांचा पहिला विरोध आहे त्या ठिकाणी. आणि प्रशासनानं आम्हाला सहकार्य करावं की या ठिकाणी कसल्याही प्रकारचं बिअर बार किंवा हॉटेल होऊ नये, कारण हॉटेलसुद्धा साधं झालं तर त्या ठिकाणी मांसाहार आलं, मग आमची देवी ही नवसाला आणि नवसाला पावणारी आहे किंवा लिंगायत आहे. मग या ठिकाणी आमच्या जवळजवळ 5 ते 6 हजार लोकसंख्या वस्तीच्या गावात मंगळवार हा देवीच्या वारा दिवशी कसलाही मांसाहार होत नाही. मग अशा ठिकाणी बिअर बार किंवा हॉटेल होणं हे आमचा ग्रामस्थांचा पूर्णतः पहिला विरोध आहे. आणि या ठिकाणी परत आम्ही त्या पद्धतीनं सर्व प्रशासनाला निवेदन देत आहे. मग निवेदन दिल्यानंतर प्रशासनाकडून आम्हाला एवढीच अपेक्षा आहे की सहकार्याच्या भूमिकेतून त्या ठिकाणी हे होऊ नये, एवढीच अपेक्षा आहे. नाहीतर लोकांच्या लोक चळवळीतून हा उद्रेक होईल, भविष्यात होऊ नये, एवढ्यासाठीच आमचं हे निवेदन दिलेलं आहे.
यावेळी मौजे म्हावशी, तालुका पाटण येथील ग्रामदैवत श्री खंडोई देवी परिसरामध्ये सनशाईन हॉटेल व बिअर बार चालू न करण्याबाबत माननीय तहसीलदार यांना म्हावशी ग्रामपंचायतीच्या वतीने निवेदन देण्यात आले.